नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आपण एक स्पेशल रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी मी हे 2 ग्लास इथे घेतलेत. एक ग्लास मी पाणी घेतलेलं आहे, दुसऱ्या ग्लासात मी मेल्ट केलेलं तूप घेतलंय, पण तुपाचं प्रमाण थोडंसं कमी आहे फुल ग्लासपेक्षा. आणि एक थर्ड ग्लासमध्ये मी कंप्लीट भरलेली साखर घेतलेली आहे. तर एक ग्लास पाणी, एक ग्लास साखर आणि ते थोडासा जो ग्लास भरायला कमी असं ते तूप, हे मेजरमेंट मी एका पातेल्यामध्ये घेतलंय. तर आता काय बनवणार आहोत आपण? तर आपण बनवणार आहोत शंकरपाळे. शंकरपाळे नेहमी मी वेगळ्या पद्धतीने बनवते. आज जरा माझ्या बहिणीच्या पद्धतीने मी बनवणार आहे. हा व्हिडिओ थोडासा यायला लेट झालेला आहे. तर कामावरून येण्या अगोदर अद्वैतला भूक वगैरे लागलेली असेल तर त्याला मध्ये थोडंसं काहीतरी खायला हवं असतं. शेव, चिवडा किंवा मग शंकरपाळे वगैरे. सो ते मला असं घरी बनवूनच ठेवावं लागतं. तर लास्ट टाइम मी एक्झामला गेलते, तर मग तिथे सुट्टी वगैरे असल्यामुळे बहिणींकडून तिच्या मदतीने, तिच्या पद्धतीने मी आज शंकरपाळे बनवून आणले. तर त्यावेळेस ती बोलली की मी तुला आता नवीन पद्धत शिकवते. म्हटलं चालेल. आणि खरंच ही पद्धत खूप सोपी आहे, ईझी आहे आणि झटकीपट होतात हे शंकरपाळे. तर बघा हे सगळं साखर त्याच्यात व्यवस्थित चमच्याने हलवून घेतली, मेल्ट होऊन दिली. याला थोडंसं गरम होऊ दिलं. छान पद्धतीने याला आपलं जे मिश्रण आहे हे गरम झाल्यानंतर ना आपल्याला काय करायचं आहे, याचे शंकरपाळे बनवण्यासाठी आपण घेणार आहोत. याला उकळी येण्याची आपण थोडी वाट बघूयात. एकदा का या मिश्रणाला उकळी आली की त्यानंतर ना गॅस बंद करायचा आहे आणि थोडंसं वाट बघायचं आहे त्याला कोमट होण्याचं. तोपर्यंत आपण काय करूयात, मैदा चाळून घेऊयात. आता मैदा इथे तिने अंदाजेच चाळलेला आहे, पण या प्रमाणामध्ये कंप्लीट 1 किलो मैदा बसतो, हे तिचं मेजरमेंट आहे. तर तिने सांगितल्या पद्धतीने 1 किलो मैदा यामध्ये खरोखरच बसला. तुम्ही काय करायचं की मैदा चाळायचा आणि जोपर्यंत तुमच्याकडे हे मिश्रण आहे त्याच्यात बसेल तितका मैदा तुम्ही घालत राहायचं, पण अप्रॉक्सिमेटली 1 किलो मैदा या मिश्रणात नक्की बसतो. चला तर मस्तपैकी मैदा पण आपला या ठिकाणी काय झालेला आहे, चाळून झालेला आहे. आता हा मैदा व्यवस्थित चाळून झाल्यानंतर ना ते मिश्रण थोडंसं कोमट झालं की त्यानंतर ना आपण याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. एरवी आपण काय करतो, मैद्यामध्ये थोडंसं तुपाचं मोहन वगैरे घालतो, त्यानंतर पिठी साखर करतो आणि मग ती त्याच्यात मिक्स करतो. तर ह्याच्यामध्ये साखर वगैरे वाटण्याचं किंवा मिक्सरमधून काढून पिठी साखर करण्याची झंझट नाहीये आणि फास्ट एकदम पटकन होतात. आणि नेहमी काय होतं की मेजरमेंट चुकण्याची शक्यता असते, पाणी ते पीठ सैल होत आहे की घट्ट होत आहे, त्यापेक्षा या प्रमाणात जर तुम्ही केलं तर जसं जसं तुमचं पीठ बसत जाईल तसं तेवढ्या त्या मिश्रणामध्ये पीठ घालत जायचं. आणि तुम्ही विश्वास ठेवणार नाही की आपण नेहमी बनवतो त्यापेक्षा खूप सुंदर शंकरपाळी होतात. छान पद्धतीने पीठ मळलं, 15-20 मिनिटं ते झाकून ठेवलं. त्यानंतर ना बघा किती मस्तपैकी शंकरपाळी हे तयार झालेले आहे. तुम्हाला पीठ पुन्हा एकदा मी दाखवते जवळून. हे बघा, हे ते पीठ होतं जे आपण झाकून ठेवलं होतं. ते पुन्हा वापरात घेताना एकदा पुन्हा त्याच्यावर मी हात मारला होता आणि त्यानंतर ना मग आपण ह्याचे शंकरपाळे केले. आता काय झाल्यानंतर ना शंकरपाळे मस्तपैकी कढईत तेल टाकलं, त्यानंतर ना ते तेल गरम होऊस तोपर्यंत आपण लाटी लाटली. तिने लाटी पण थोडी वेगळ्या पद्धतीने लाटली आहे बघा.
लाटी लाटताना तिने अगोदर काय केलं, की थोडंसं जे एक उंडा घेतला, त्याला गोल केला, त्यानंतरनं थोडासा तो लाटला, त्यानंतरनं बघा तिने फोल्ड केलं, एक असा स्क्वेअर तयार केला आणि त्यानंतरनं पुन्हा त्याला गोल करून तिने लाटला. याच्यामुळं काय होईल, शंकरपाळ्यांमध्ये तुमचे लेयर्स तयार होतील, छान असे ते मोठे टम फुगतील आणि ते खायलासुद्धा खूप असे खुसखुशीत होतील. चला तर आता बघूयात. या पद्धतीने लाटी लाटल्यानंतर ना मग तिने काय केलं, की त्याला व्यवस्थित तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये छोटे-मोठे तुम्ही त्या पद्धतीने कट करू शकतात आणि एकदा का ते व्यवस्थित कट झाले, की त्यानंतर ना मात्र तुम्ही ते तळण्यासाठी टाकू शकतात. तेल ऑलरेडी गरम होतच होतं. ती एकीकडे लाटत होती आणि मी एकीकडे तळत होते. जर तुम्ही एकटेच असाल तर अगोदर सगळे शंकरपाळे तुम्ही काय करावेत, लाटून कापून एका कापडावर किंवा मग पेपरवर टाकून ठेवावेत आणि त्यानंतर तळण्यासाठी घ्यावेत. तर चला या पद्धतीने आता तिने आपल्याला शंकरपाळेसुद्धा छान पद्धतीने लाटून आणि कापून दाखवलेत. आता मस्तपैकी तळूयात आणि गरम-गरम शंकरपाळ्यांवर ताव मारूयात. कोणाकोणाला गरम-गरम शंकरपाळे आणि गरमागरम चहा प्यायला आवडतो? मला तर खूप आवडतो. मला शंकरपाळे तसे खाण्याऐवजी रोज चहाबरोबर खायला खूप जास्त आवडतात. बाहेरचे बिस्किट वगैरे खाण्यापेक्षा आपले घरीच बनलेले शंकरपाळे खाल्लेले कधीही चांगले. त्यामुळे अद्वैतसाठी आम्ही थोडेसे कमी गोड असे शंकरपाळे केलेले आहेत. हे प्रमाण अगदी बरोबर आहे. तुम्ही खूपच अति गोड खात असाल तर अजून थोडीशी साखर तुम्ही वाढवू शकता. चला, तेल गरम झालं होतं, त्यानंतर यामध्ये आता आपण शंकरपाळे तळण्यासाठी टाकलेले आहेत. तुम्हाला एक घाणा मी तळवून सुद्धा दाखवते की कशा पद्धतीने शंकरपाळे झाले होते. त्यांचा कलर इतका सुंदर आला होता, चवीला सुद्धा इतके छान झाले होते आणि मस्त असे फुगले होते. त्यामुळे मला तर खूप आवडलेली आहे ही पद्धत. आता इथून पुढे नेहमीच मी या पद्धतीने शंकरपाळे करणार आहे. जुनी जी पद्धत होती ती तर मी आता विसरूनच जाणार आहे, कारण हे खूप सोप्या पद्धतीने झाले, झटकीपट झाले, याला खूप जास्त मला त्रासही झाला नाही आणि मेन म्हणजे खूप छान झाले. गोड पण एकदम परफेक्ट होते. त्यानंतर असे खूप जाड झाले, जसे तुम्ही दुकानातून आणतात. नेहमी बायकांची अशी ओरड असते, की घरचे शंकरपाळे तसे होत नाहीत. ते एकदम असे चपटे किंवा फ्लॅट होतात. तर हे बघा, या पद्धतीने मस्तपैकी जाडसर असे शंकरपाळे होतात. तर नक्की घरी एकदा या पद्धतीने शंकरपाळी बनवून बघा. तुमच्या मुलांच्या छोट्या डब्याच्या सुट्टीसाठी किंवा छोट्याशा भुकेसाठी चांगला आयटम आहे. चला तर मग हा व्हिडिओ आवडला असल्यास पटापटा लाईक करा आणि आवडला असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करा. कमेंटच्या माध्यमातून ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती सुद्धा कळवायला विसरू नका. चला तर मग आता पुन्हा एकदा भेटेल एका नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत आपल्या चॅनलसोबत ट्यून राहा आणि अशा वेगवेगळ्या रेसिपीज घरी ट्राय करून बघा आणि नक्की खाऊन बघा. चला तर मग मंडळी, आता भेटूयात पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत, नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.